राज्याचे शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे शालेय शिक्षण विभागाचा पदभार 50 विद्यार्थ्यांच्या उपस्थितीत स्वीकारणार आहे. त्यासाठी आज नाशिक येथून ते मुंबईकडे रवाना होणार आहेत. जिल्हा परिषद, खाजगी संस्था, समाज कल्याण, आदिवासी विकास विभागाच्या शाळेतील विद्यार्थ्यांमधून विविध क्षेत्रात नैपुण्य मिळवलेल्या 50 विद्यार्थ्यांना बरोबर घेऊन व त्यांच्या उपस्थितीत मंत्रालयात आपल्या विभागाचा पदभार स्वीकारणार आहेत. सोमवारी सकाळी 9 वाजता जिल्हाधिकारी कार्यालय नाशिक येथे नाशिक विभागीय आयुक्त, जिल्हाधिकारी, मुख्य कार्यकारी अधिकारी, पोलीस आयुक्त, पोलीस अधीक्षक, मनपा आयुक्त यांच्या समवेत विद्यार्थ्यांशी औपचारिक चर्चा करून 9:30 वाजता मंत्री भुसे व 50 विद्यार्थी मुंबईकडे रवाना झालेले आहेत, अशी माहिती शिवसेना संपर्क कार्यालयाकडून देण्यात आलेली आहे. आज सकाळी गुलाबी थंडीमध्ये अनेक विद्यार्थ्यांनी जिल्हा अधिकारी कार्यालयापुढील कन्या विद्यालय या ठिकाणी विद्यार्थी हजर झालेले होते. शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे येण्याच्या अगोदर विद्यार्थ्यांना पोहे आणि ड्रायफ्रूटचे वाटप करण्यात आले.